आज आपण या व्हिडिओमध्ये दोन महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी महत्त्वाची आहे, तर दुसरी बातमी ही एस बी आय बँकेच्या म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्रीय बँकेने अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एटीएम कार्ड म्हणजेच डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डशी संबंधित काही नियमांमध्ये बदल केले आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच आरबीआयने सर्व बँकांना आपल्या ग्राहकांना नवीन सुविधा उपलब्ध करून देण्याचे व बँकांनी आपल्या खातेदारांना एकाधिक कार्ड नेटवर्क निवडण्याचा पर्याय देण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणजेच आता कार्ड जारी करणाऱ्या बँका आणि बिगर बँकांना ग्राहकांना एकाधिक कार्ड नेटवर्क मधून निवडण्याचा पर्याय देणे अनिवार्य असेल, म्हणजेच बंधनकारक असणार आहे. कार्ड जारी करताना हा पर्याय दिला जाईल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने यासाठी अधिकृत कार्ड नेटवर्कची नावे सूचीबद्ध केली आहेत. यामध्ये American Express, Mastercard, Asia, Visa card, National Payments Corporation of India, RuPay card, banking corporation इत्यादीचा समावेश आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नवीन आदेशानुसार आता कार्ड जारी करणाऱ्या ग्राहकांना एकापेक्षा अधिक नेटवर्क मधून निवडण्याचा पर्याय मिळणार आहे. आता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. आपल्या खातेदारांच्या सोयीसाठी देशातील सर्वात मोठी सरकारी बँक एसबीआय ने एक चांगली सुविधा सुरू केली आहे. एसबीआय बँकेने आता नवीन क्रमांक जारी केले आहेत. बँकेने आपल्या सर्व खातेदारांना याबाबतीत ट्वीट करून देखील माहिती दिली आहे. तुम्हाला या नवीन नंबरवर कॉल किंवा मेसेज पाठवून घर बसल्या अनेक बँकिंग सुविधांचा लाभ घेता येईल. तुम्ही हे क्रमांक तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता. या क्रमांकावरून खातेदारांना आठवड्याचे सातही दिवस म्हणजे सुट्टीच्या दिवशी देखील चोवीस तास बँकिंग सोयी सुविधांची माहिती मिळेल. आता यामुळे बँकेत ग्राहकांना सतत फेऱ्या माराव्या लागणार नाही. एक आठ शून्य शून्य एक दोन तीन चार आणि एक आठ शून्य शून्य दोन एक शून्य शून्य हे दोन टोल फ्री नंबरवर कॉल करून तुम्हाला अनेक बँकिंग सुविधा घर बसल्या मिळू शकतात. मात्र महत्त्वाचे म्हणजे या सुविधांचा लाभ घेण्यासाठी तुमच्या बँकेसोबतच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरून कॉल करावा लागेल. आता पाहू या नंबरवर कॉल करून कोणकोणत्या सुविधा मिळणार? एक, तुमच्या खात्यातील बॅलन्स जाणून घेऊ शकता. याशिवाय तुमच्या शेवटच्या पाच व्यवहारांचे तपशील देखील जाणून घेऊ शकता. नंबर दोन, एटीएम कार्ड ब्लॉक करणे व नवीन एटीएम कार्ड साठी रिक्वेस्ट पाठवणे. नंबर तीन, टीडीएस व व्याजाशी संबंधित माहिती देखील जाणून घेऊ शकता. नंबर चार, नवीन एटीएम कार्डचे डिस्पॅच स्टेटस देखील या क्रमांकावर कॉल करून तुम्ही जाणून घेऊ शकता. नंबर पाच, या क्रमांकावर फोन करून तुम्ही एटीएम पिन जनरेट करू शकता. सोबतच चेकबुकचे डिस्पॅच स्टेटस देखील पाहू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.